नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
राजशिष्टाचाराच्या संबंधी जे औचित्य नसताना जे वक्तव्य आमदार पवार साहेबांनी केलं त्याचा तर मी जाहीर निषेध करतो, परंतु स्वपक्षामधील त्यांचं झालेलं अधपतन आणि पक्ष आणि राजकीय पटलावरचं सुद्धा अधपतन ह्यामुळं आमदार पवारांची मानसिकता ही उद्विग्न म्हणजे उद्विग्नता त्यांच्यामध्ये भरपूर आलेली आहे. त्याच्यामुळं प्रकाश झोतात येण्यासाठी कुठंतरी आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांना डिवचायचं म्हणून त्यांनी राजशिष्टाचाराचा मुद्दा काढलेला आहे. खऱ्या अर्थानं जर राजशिष्टाचार आमदार पवारांना समजत असता तर त्यांनी विधिमंडळाच्या लॉबीमध्ये माननीय सभापती यांना कुस्तीचं जे निमंत्रण आहे, जी काही त्यांनी आता विद्रोही कुस्ती म्हणता येईल त्याला, जपाय फेड आता तो तयार करणार आहेत, त्याला त्यांनी लॉबीमध्ये निमंत्रण दिलं नसतं. तो एक शिष्टाचाराचा भंग, जर शिष्टाचार ज्यांना कळतो तो शिष्टाचाराचाच भंग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की कायद्यानं पण विधान परिषद सभापती किंवा जो पीठासीन अधिकारी दोन्ही सभागृहाचे असतील त्यांना वैयक्तिक मतं आहेत आणि सभागृहाबाहेर ती राजकीय मतं ते निश्चित मांडू शकतात, कारण ते सुद्धा एका राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतात, प्रतिनिधित्व करतात, सदस्य असतात आणि त्यांची त्यांची राजकीय मतं असतात. हे सुप्रीम कोर्टानं सुद्धा आता जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं राजशिष्टाचाराच्या आडून विनाकारणच नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांवरती जी काही गरळ उकली त्याचा काही राजकीय फायदा आमदार पवारांना होणार नाही. तसेच औरंगजेबाच्या कबरीबाबत जे त्यांनी विधान केलेलं आहे की औरंगजेबाची कबर ही प्रतीक म्हणून असावी, मराठ्यांचं किंवा मावळ्यांचं शौर्याचं प्रतीक औरंगजेबाची कबर कधीच असू शकत नाही, हे ठामपणे माननीय फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आमची प्रतीक, आमच्या अस्मिता ह्या छत्रपतीच असू शकतात, त्यांचे विचार असू शकतात, त्याचंच उदात्तीकरण आमच्याकडून होईल. औरंगजेबासारख्या क्रूर शासकाच्या थडग्याचं उदात्तीकरण मावळ्यांच्या शौर्याचं प्रतीक असू शकत नाही. आमदार पवारांनी बोलताना हजारो शिवप्रेमींच्या या बाबतीत भावना दुखावलेल्या आहेत. त्यांनी याबाबत समस्त शिवप्रेमींची माफी मागितली पाहिजे आणि राजशिष्टाचार याही ठिकाणी त्यांनी पाळला पाहिजे, असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो.